तेवीस वर्षापासून बंद असलेला पाझराकान साखर कारखाना अखेर राजकीय इच्छाशक्ती आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे पुन्हा एकदा कार्यान्वित होण्याच्या मार्गावरती आहे. या संदर्भात बुधवारी साक्री तालुक्यात शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी विविध नेते, मंत्री आणि स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच रावळगाव साखर कारखान्याचे चेअरमन बबनराव थोरात आणि पाझराकान बचाव समितीचे सदस्य यांनी कारखाना सुरू करण्याची केलेल्या प्रयत्नांची माहिती यावेळी देण्यात आली. शेतकऱ्यांना उसाला हमीभाव, योग्य खत आणि उत्पादनासाठी मदत मिळेल असे आश्वासन यावेळी देण्यात आले. तरुणांसाठी रोजगाराचे दरवाजे उघडणार असून स्थानिक व्यापारालाही चालना मिळणार आहे. दोन हजार सव्वीसच्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत साखर कारखाना पूर्ण क्षमतेने कार्यरत होईल असे आश्वासनही देण्यात आले. या उपक्रमाला कोणत्याही राजकीय नेत्याने विरोध न करता शेतकरी हितासाठी एकत्र यावे असे आवाहन देखील नेत्यांनी केलेले आहे.
हमी भाव देणारं उत्पन्न आहे. ऊसाचं पाच फुटी बेलं जर घेतलं तर छोट्या ट्रॅक्टरने त्याची मशागत करता येते. साक्री तालुक्यामध्ये ऊसाचा स्तर अतिशय चांगला आहे. या ठिकाणी भुसे साहेब, आमचे इंजिनियर कासाऱ्याचे गुलाब दशरथ काकुस्ते यांनी एका एकरला एकशे पंधरा टन, किती एकशे पंधरा टन ऊस पिकवला आणि त्यांना शरदचंद्रजी पवार साहेब व्ही एस I तर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. पन्नास साठ पासष्ट टनच्या पुढे आपण जात नाही, पण या तालुक्यामध्ये इतका ऊसाचा स्तर चांगला आहे. गायकवाड साहेबांनी ऊस तोडणीसाठी ऊस तोडणी यंत्र आणावीत, म्हणजे मजुराचाही खर्च वाचेल, कांदा फळबाग ही एकदम श्रीमंत करतील, नाहीतर मग उत्पादन खर्चही निघत नाही, माणूस कर्जबाजारी होतो. पांढरा कान बचाव संघर्ष समिती हिचं अर्ध काम आज संपलेलं आहे, बचाव आणि संघर्ष, परंतु पांढरा कान समिती ही अस्तित्वात राहणारच आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची पुढच्या काळात समिती होईल. ही समिती शेतकरी आणि मॅनेजमेंट यांच्यामध्ये सुद्धा व्यवस्थित पद्धतीने समन्वय साधण्याचं काम करेल आणि हा समन्वय टिकला पाहिजे. गायकवाड साहेबांबद्दल आम्हाला विश्वास आहे की ते कोणत्याही परिस्थितीत कारखाना सुरू करतील. आपल्याला सगळ्यांना एक प्रश्न आहे की हा कारखाना कधी सुरू होणार आहे. मित्र, तुम्हाला आम्ही खोटं नाटक सांगत नाही, कुठलंही खोटं आश्वासन देत नाही, कारण आम्हालाही तालुक्यात आपले रोज भेटी होत असतात. हा कारखाना ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, सगळेजण रेकॉर्ड करून घ्या, त्या दिवशी या कारखान्यामधून ऊसाचं पहिलं पोतं बाहेर पडलेलं असेल. पण समितीचे अध्यक्ष डॉक्टर गावित साहेबांसह सर्व समिती सदस्यांचा असा प्रयत्न आहे. पत्रकार मित्र सगळे समोर बसलेले आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियापासून तर सगळे दैनिकवाले, म्हणून मी अतिशय जबाबदारीने बोलतो आहे. पण आमचा असा प्रयत्न आहे, गायकवाड साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत, साहेब रात्रीचा दिवस करा, तुम्हाला जी जी मदत लागणार असेल ती प्रामुख्याने आम्ही करू, पण जानेवारी फेब्रुवारीला एक ट्रायल सीझन घेऊन टाक. जर असा ट्रायल सीझन झाला तर आपल्याला सगळ्यांना एक विश्वास होईल. तीन वर्षापूर्वी जर आम्ही असं सांगितलं असतं की हा कारखाना मित्र सुरू होणार आहे, तर तुम्ही म्हटलं असतं फागल लोक आहेत, अनेक आले आणि अनेक गेले, अनेक पळून गेले आणि कारखाना काय सुरू होईल. पण मित्र हो, प्रयत्न करणं आपलं काम असतं. प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न केलं, प्रयत्नाने आपल्याला साथ दिली तर काही कमी पडत नाही. आमचा सारथी चांगला होता. आमचे समितीचे सदस्य, मी गायकवाड साहेबांसमोर सांगेल, सगळे अतिशय निस्वार्थी वृत्तीने वागले. शिवसेनेचे होते त्याच्यात, राष्ट्रवादीचे होते, काँग्रेस पक्षाचे होते, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप पक्षाचे सगळे लोक.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.